मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर शिपाई या पदाची मुलाखत होणार आहे आणि त्या मुलाखतीला जात असताना असं एक महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे जे की बरेच कॅन्डिडेट्स या ठिकाणी निग्लेक्ट करतात, त्याच्यामुळं त्यांची मुलाखतही होत नाही आणि शेवटी ज्यावेळेस तो सर्टिफिकेट दाखवायचं असते त्यावेळेस त्यांच्याकडे तो सर्टिफिकेट असत नाही, तर अशा वेळेस त्यांची जी निवड आहे पूर्णपणे रद्द होऊन त्याला ब्लॅकलिस्टमध्ये देखील टाकले जाऊ शकते. तर असे कोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत त्या संदर्भामध्ये संपूर्ण आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. कारण एकही डॉक्युमेंट नसेल तर एवढी केलेली मेहनत या ठिकाणी वाया जाऊ शकते. कारण केवळ 45 जागासाठी 108 मुलं या ठिकाणी बोलवलेले आहेत मुलाखतीसाठी. या वेळेस आपण विचार केला तर एकास दोन या पद्धतीनेच बोलवले आहे, त्याच्यामुळे 100% या ठिकाणी जॉईन व्हायचे तुमचे चान्सेस आहेत, जेवढे काही कॅन्डिडेट्स या ठिकाणी शॉर्टलिस्ट झालेले आहेत म्हणजेच मुलाखतीसाठी. त्याच्यामुळे आता डॉक्युमेंटसाठी तुमची या ठिकाणी फजिती होऊ नये किंवा फक्त एका डॉक्युमेंटसाठी आपली या ठिकाणी जी पोस्ट आहे ती वाया जाऊ नये, यासाठी कोणकोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. सर्वात महत्त्वाचा जर विचार केला तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जाहिरात या ठिकाणी ओपन करायची आहे, कारण जाहिरातीमध्ये सांगितल्या पद्धतीनंच तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी जोडायचे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच तुम्ही जेवढे काय फॉर्ममध्ये डॉक्युमेंट्स जोडलेले आहेत तेवढेच डॉक्युमेंट आपल्याला घ्यायचे. सुरुवातीला आपण पाहूया या ठिकाणी डॉक्युमेंट्स जाहिरातीमध्ये कोणकोणते म्हटलेले आहे. तर मुलाखतीला जात असताना तुम्हाला या ठिकाणी ज्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र असेल काय हरकत नाही, परंतु या ठिकाणी 10वीची TC किंवा सनद तुम्ही या ठिकाणी सोबत घेऊन जाऊ शकता. दुसरं आहे शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक, 7वी, 10वी, 12वी, म्हणजेच याचा अर्थ असा आहे की तुम्ही फॉर्ममध्ये जेवढे काय क्वालिफिकेशन टाकलेलं आहे, हाय क्वालिफिकेशन सर्वच तुम्हाला त्या ठिकाणी गुणपत्रक आणि मार्क मेमो सोबत घेऊन जायचं आहे. शैक्षणिक पात्रतेचे सर्व 7वीपासून ते हाय क्वालिफिकेशन्सपर्यंत तुम्हाला या ठिकाणी जेवढे काय फॉर्ममध्ये डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते तुम्हाला घेऊन जायचे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाहिरातीनंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींची नावे. आता यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे की काही व्यक्तींनी या ठिकाणी ओरिजिनलच त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स पाठवलेले आहेत, मग अशा व्यक्तीचं नाव देखील आलेलं आहे. त्यांनी काय करायचं तर त्यांनी पुन्हा त्या दोन व्यक्तीचं तुम्हाला काय करायचं आहे, नाव लिहून त्यांची साईन वगैरे सर्व त्या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे आणि डेट तुम्ही कोणतीही टाकू शकता जाहिरात निघाल्याच्या नंतरची. आता जात असताना तुम्ही एक दिवस अगोदरची देखील त्या ठिकाणी डेट तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, डोमिशियल सर्टिफिकेट, त्याच्यानंतर लहान कुटुंबाचे स्वयंघोषणापत्र, हे सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी द्यायचे आहेत. आणि कसे द्यायचे आहे तुम्हाला ओरिजिनल दोन बंच करायचे, एक ओरिजिनलचा आणि एक झेरॉक्स, अशा प्रकारचे दोन बंच तुम्हाला सोबत घेऊन जायचे. एका बंचवर झेरॉक्स आहे, स्वतःची सेल्फ अटेस्टेड साईन करायचे आहे आणि ओरिजिनल त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आता एक डॉक्युमेंट्स मी तुम्हाला या ठिकाणी चर्चा केली होती, ते कोणतं महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्या अगोदर तर आता मुलाखतीला कशा पद्धतीनं सामोरे जायचं आहे, ड्रेसिंग कोड्स कशा पद्धतीनं असतो आणि ते कमिटी मुलाखत घेणारी आहे त्यांना तुमच्याकडून काय अपेक्षा असते आणि विद्यार्थी कशा पद्धतीने आन्सर देतात, यासाठी आपण वेबिनार ठेवलेला आहे मित्रांनो, लाईव्ह वेबिनार. यामध्ये तुम्हाला सरळ मुलाखतीला कसं सामोरे जायचं आहे आणि कशा पद्धतीने पोस्ट मिळवायचे त्यासाठी तज्ज्ञ व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. आणि हे वेबिनार आपण ठेवलेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा रजिस्ट्रेशन करू शकता. जागा हे अत्यंत कमी आहे, केवळ 50 जागा आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे लवकरात लवकर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, जॉईन होऊ शकता. आता लास्टचे महत्त्वाचं आहे सर्टिफिकेट, ते आहे सर्व विद्यार्थी निग्लेक्ट करतात, ते म्हणजे 7वीचा मार्क मेमो. काही व्यक्ती तर सरळ सरळ शाळेमध्ये जाऊन डायरेक्टली त्यांनी लिहून आणलेलं असतं, त्याचं रेकॉर्ड वगैरे काही नसतं, असे बरेच घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे 7वीचं मार्क मेमो कंपल्सरी तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं आहे, कारण ही जी पोस्ट आहे 7वी पासवर असल्यामुळे 7वीचं मार्क मेमो.